Jai! Eishwadi, Eishwadi, the Rapunsa, and Ethan, the Gajan, Tali, Bando, Tali, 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 कर なкими, बॉरी朝 Solomon Kyan who had better, वो कर उन्ला मारु कर चल्री न्ला चल्रॉ आरrawd Moder प만र खाừa इयाओ गत्रो आता सगळ्या दुष्परिणामा धन्यवाद आज सगळे विरोधातलं आपलं हे आंदोलन खऱ्या अर्थाने यशस्वी झाले आणि आपला गणपती बाप्पा आपल्या पाठीशी निश्चित आहे याची खात्री बाळगून आज आपण घरी जाऊया धन्यवाद बाप्पा भाग्याची अंतरे भाग्याचे कदम अंतरे हे त्यांनी लक्षात घ्यावं हा फक्त ज्येष्ठांचा आग्रह नाहीये हा सातारच्या सर्वांचा वाईन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन सुरू झाले खरं म्हणजे सोलापूर मध्ये मृत्यू पावला तर अशा गोष्टी घडत आता सुद्धा डोळ्यावर कांदेसारखे पाणी भूतनाशनाची पट्टी बांधणं हे योग्य नाही तेव्हा जे लोकप्रतिनिधी आहे हे वेगवेगळ्या अधिकारांच्या कल्याणा कल्याणाकरता लोकांच्या हिताकरता आणि त्यांची लोकप्रियता अबाधी राखण्याकरता लक्ष करावं आणि विनंती आहे सातारा जिल्ह्याचे दोनशे लोक आहेत त्यांना तो विचार करा की आहे पण सर्वांना विनंती आहे की आपण अशा प्रकारे शांततेचा आपण लोकांचे बरोबर आज जाणार नाही आहे लोक हे आमदार शिकलेले आहे की अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गानेच आपण काम करून घेणार आहोत आपण ते काम करून घेऊ आणि आपल्या सर्वसाखरकारांचं आपल्या इथल्या सगळ्या लोकांच्यावर खूप प्रेम आहे पदाधिकाऱ्यांच्यावर पुण्यांच्यावर आणि त्यामुळं ते लोक आपलं नक्की ऐकतील ह्याची आपल्याला खात्री आहे बोला छत्रपती शिवाजी महाराज की जो परिणाम व्हायचा आहे तो सर्वांच्यावर होऊ दे सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि तेव्हा गणपती बाप्पा तुझा उत्सव हा लोक सर्व लोकांनी पाहावा सर्व लोकांनी तुझं दर्शन घ्यावं एवढा शोज्वल धार्मिक आणि श्रद्धेनं होऊ दे एवढी प्रार्थना आमच्या सर्व संघांच्या वतीनं आपण आज गणपतीला केलेली आहे